तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत आवळा कँडी. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी दिसते आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी लागते. तर वर्षभर बिलकुलही याचा कलर चेंज वगैरे होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हो, व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करायचा आहे. तर आपण इथे एक मोठा बाऊल भरून असे आवळे घेतलेले आहेत, गावरान आवळे आहेत, थोडेफार डाग असतील तिथे कट करून आपण हे उन्हाला थोडेसे सुकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे आवळे थोडेसे वाफून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे कढाईमध्ये थोडंसं पाणी आणि रिंग ठेवलेली आहे. त्यानंतर पुरणाच्या चाळणीमध्ये आवळे टाकून घेतलेले आहे. तर आवळ्याला खालून पाणी लागणार नाही याची दक्षता घ्यायची. तर आपण इथे आवळे छान असे वाफून घेऊया, म्हणजे छान त्याच्या पाकळ्या सुट्ट्या सुट्ट्या होतील इथपर्यंत. तर हे झाकण ठेवून मी अगदी 10 ते 12 मिनटं इथे आवळे छान असे वाफून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आपल्या इथे आवळा छान असा शिजलेला आहे. चाकू टाकल्यानंतर अगदी पटकन असा चाकूही आतमध्ये जात आहे. आपण गॅस बंद करून घेऊया. तर हे पहा, आपला इथे अगदी छान असा आवळा शिजून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर आपण इथे आवळे दुसऱ्या प्लेटमध्ये टाकून घेऊया आणि अगदी थोडेसे हाताला सहन होतील इथपर्यंत थंड झाले की आपण हे आवळे पूर्ण सेपरेट करून घेणार आहोत. पूर्णपणे थंड झालं की याच्या बिया पटपट अशा निघल्या जात नाही, त्यामुळे थोडेसे हाताला सहन होतील इतपत गरम असतील त्यावेळेसच आपण याच्या बिया सेपरेट करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण इथे पूर्ण आवळ्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथे साहित्य पाहूया. अर्धा चमचा मी इथे साधं मीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपण इथे काळी मिरी पावडर थोडीशी ठेचून घेतलेली आहे. अर्धा चमचा आपण इथे ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे. अर्धा चमचा चाट मसाला थोडीशी चटपटीत टेस्ट येण्यासाठी, 1 चमचा तूप, त्यानंतर 2 चमचे आपण इथे कॉर्नफ्लॉवर पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आपण हे आवळे छान असे मिक्सरला फिरून घेऊया. तर मिक्सरला फिरून घेताना यामध्ये मी इथे साखर ॲड केलेली आहे. तर साखर अगदी आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर मी हे पूर्ण आवळे मिक्सरला फिरून घेताना 4 चमचे अशी साखर ॲड करून घेतलेली आहे. तरी मी इथे पावडर शुगर घेतलेली आहे, म्हणजे मिक्सरला सुरुवातीला साखर आपण फिरून घेतलेली आहे, तीच साखर आपल्याला इथे यूज करायची आहे. तर हे पहा, अगदी साखर ॲड केल्यानंतर फाईन अशी पेस्ट आपल्याला इथे मिळालेली आहे. तर हे पहा, आपण इथे ही पेस्ट मोजून घेणार आहोत. तर आपण इथे जितकी पेस्ट भरलेली आहे तितकीच आपल्याला इथे साखर घ्यायची आहे. तर आपली इथे 1.5 कप अशी पेस्ट भरलेली आहे. चला तर मग आपण ही पेस्ट छान अशी तेलावर परतवून घेऊया. तर आवळ्याची कँडी बनवण्यासाठी मी इथे पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये तूप ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरला फिरून घेतलेला आवळा. तर आपण इथे आवळा छान असा तुपामध्ये फ्राय करून घेऊया, छान असा मिक्स करून घेऊया. तर आवळा कधीही फ्राय करताना म्हणजे कोणताही आंबट पदार्थ फ्राय करताना शक्यतो स्टीलचं किंवा मग नॉनस्टिकचं भांडं वापरायचं. तर मी इथे नॉनस्टिकचा पॅन घेतलेला आहे. तुम्ही इथे ॲल्युमिनियमचं किंवा मग लोखंडी भांडं वापरलं तर याच्यामध्ये थोडासा आंबटपणा असतो, त्याचा कलर चेंज होऊ शकतो तुम्ही जो पदार्थ बनवताय त्याचा. तर इथे पूर्ण तेल या मिश्रणामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. हे जेव्हा फ्राय होईल त्यावेळेस हे तूप सुटल्या जातं. तर आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण इथे साखरेचं प्रमाण पाहूया.
त्यानंतर मी इथे 1.5 कप अशी साखर घेतलेली आहे, पावडर साखर घेतलेली आहे. तर 4 चमचे आपण सुरुवातीला आवळ्याची पेस्ट बनवण्यासाठी यूज केलेली आहे. 4 चमचे मी इथे ती पावडर साखर काढून घेणार आहे. तर अगदी 2 ते 3 मिनटं परतवून घेतल्यानंतर मी इथे साखर ॲड करून घेतलेली आहे. तर साखर घेताना पावडर साखरच घ्यायची, मोठाली घ्यायची नाही. तर साखर घेताना पावडर करून घ्यायची, मोठाली अशी साखर घ्यायची नाही. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तुम्ही जर इथे मोठी साखर घेतली तर ती मेल्ट होण्यासाठी आणि पुन्हा थोडीशी अशी बाइंडिंग येण्यासाठी, म्हणजे त्याची थोडीशी अशी चाशणी येते, ती चाशणी येण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे अशा प्रकारे पावडर साखर घ्यायची आहे. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर हे पहा, साखर इथे पूर्णपणे मेल्ट झाल्यानंतर आपलं हे मिश्रण थोडंसं असं पातळ झालेलं आहे. थोडासा वेळ लागतो, पण सारखं असं मिक्स करत राहिलं की अगदी छान असं आपलं हे मिश्रण परतल्या जातं आणि पटकन अशी बाइंडिंग देखील येते. तर हे पहा, 6 ते 7 मिनटं छान असं आपलं हे मिश्रण फ्राय करून घेतलेलं आहे, घट्ट झालेलं आहे. त्यानंतर मी इथे 2 कप घेतलेली आपण कॉर्नफ्लॉवर पावडर, त्यामध्ये पाणी टाकून हे मिश्रण अगदी पातळ असं करून घ्यायचं. म्हणजे आपलं आवळ्याचं मिश्रण अगदी घट्ट झालेलं असतं, गरम असतं. त्यामध्ये आपण जेव्हा कॉर्नफ्लॉवर पावडरचं मिश्रण ॲड करतो त्यावेळेस त्याच्या पटकन अशा गाठी होतात. त्यामुळे थोडंसं जास्त पातळ करायचं आणि 1 ते 2 वेळा थोडं थोडं मिक्स करून असं पटापट मिक्स करून घ्यायचं, नाहीतर त्याच्या गाठी होतात. हवं तर तुम्ही एक वेळाही मिक्स करून घेऊ शकता, पण त्याची गाठी होण्याची थोडीशी भीती असते, त्यामुळे एकदा ते दोनदा असं तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर कॉर्नफ्लॉवर पावडर ॲड केल्यामुळे आपली कँडी बिलकुलही स्टिकी वगैरे होत नाही आणि खाताना दाताला वगैरे बिलकुल चिकटत नाही. त्यामुळे अगदी परफेक्ट अशी आपली इथे कँडी तयार होते. अगदी बाहेर मिळते तशा प्रकारे कँडी तयार होण्यासाठी कॉर्नफ्लॉवर पावडर ॲड करणं अगदी गरजेचं आहे. तर आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण इथे कॉर्नफ्लॉवर पावडर ॲड केल्यानंतर आपलं हे मिश्रण थोडंसं असं घट्ट झालेलं आहे आणि दिसायलाही अगदी छान अशी चमक वगैरे येते. कॉर्नफ्लॉवर पावडर ॲड केल्यानंतर आपण इथे मीठ, चाट मसाला सर्व ॲड करून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लॉवर पावडर ॲड केल्यानंतर मिश्रण कमीत कमी 3 ते 4 मिनटं परतल्या गेलं पाहिजे. तर हे पहा, 15 ते 16 मिनटामध्ये तुम्ही पाहू शकता सर्व मिश्रण अशा प्रकारे एकजीव झालेलं आहे. तर तुम्ही हे परफेक्ट झालं की नाही कसं ओळखायचं, अगदी थोडासा असा गोळा बाजूला तोडून घ्यायचा आणि तो थंड झाला की त्याची छान अशी गोळी जर होत असेल तर हे मिश्रण अगदी परफेक्ट झालं असं समजायचं. तर आपण इथे गॅस बंद करून घेऊया. तर मी इथे बटर पेपर घेतलेला आहे आणि बटर पेपरला थोडंसं असं तेल लावून घेतलेलं आहे. खाली छोटासा असा ट्रे ठेवून घेतलेला आहे. तुम्हाला जसा आकार द्यायचा तशा आकाराचं तुम्ही भांडं घेऊ शकता. तर मी इथे थोडासा असा चौकोनी आकारात ट्रे घेतलेला आहे, त्यामध्ये हे सारण काढून घेणार आहे. तर आपण हे सारण थोडंसं गरम असतानाच अशा प्रकारे ट्रेमध्ये पूर्ण अशा प्रकारे प्लेन करून घेणार आहोत. तर हे पहा, आपण इथे प्लेन करून घेतल्यानंतर 4 ते 5 तास असं बाजूला ठेवून दिलेलं आहे. छान असं सारण थंड झालेलं आहे. बिलकुलही गरम असताना वगैरे कट करण्याची गरज पडत नाही. तर तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही इथे वड्या कट करून घेऊ शकता. मी इथे चाकूला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे मिश्रण चाकूला चिकटणार नाही.
तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे चौकोनी आकारामध्ये कँडीज कट करून घेतलेल्या आहेत. खूप जास्त अशा मोठ्या कट करून घ्यायच्या नाही, जितपत शरीराला आवश्यक आहे तितपतच खाल्लं गेलं पाहिजे, त्यामुळे थोड्याशा अशा छोट्या छोट्या कट करून घ्यायच्या. तर हे पहा, आपल्या इथे कँडीज तयार आहेत. तर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.